नमस्कार मंडळी, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं स्वागत आहे. तर मी आज दोडक्याचं कालवण बनवणार आहे. भाजी म्हणते ती, कालवणही म्हणते ती. तर त्यासाठी ही दोडका घेतला, एक लसूण आहे, अद्रक, खोबरं, वलं आणि कोथिंबीर. इकडे ही हिंग आहे, थोडं शेंगदाणे कुटलेलं कूट आहे, जिरा आहे, तर हळद आहे, धना पावडर आहे आणि ही लाल तिखट आहे. तर आता मी दोडक्याचं कालवण करायला चालू करते. तर आता या दोडक्याच्या वरल्या शिरा काढून घ्यायच्या सगळ्या, आणि शिरा काढल्यानंतर चांगलं लागतंय. शिरा साहेब केलं म्हणजे चांगलं लागत नाही. तर तुम्ही म्हणसाला मावशीने एकच दोडका बारका कसा एवढा घेतलाय, तर दोन माणसाचंच कालवण करायचं आहे, उपास आहे तर म्हणून एका दोडक्याचंच कालवण करायचं आहे. तर मी आता मसाला चेचून घेते, थोडं जिरं टाकते एक चमचा, आणि वायचं जिरं चेचून घेते आधी. आता ही खोबरं आहे, ते खोबरं चेचून घेते वायचं आधी, आणि पुन्हा मग लसूण, कोथिंबीर, अद्रक टाकते. दोडक्याला, वांग्याला जरा अर्ध बोबडाच मसाला पाहिजे, लई बारीक केलं का ते असं माडग्यासारखं गटमुट होतं. तर आता मी ही तर मी आता तेल टाकून घेते एक टोपाल. तर जरा फोडणीला मग जिरं टाकले तर मग आता चार दाणं टाकते फोडणीला. तर आता ही मग आपण मसाला काढलेला आहे खलबत्त्यात, जरा मोठा मोठाच आहे, जरा बारीक नाही केला नाही ना, बारीक केला का लई चव लागत नाही म्हणून. तर मी आता एक अर्धा चमचा हळद टाकते, एक अर्धा चमचा धना पावडर टाकते, थोडा हिंग टाकते.
दोडका मी आता शिरा काढून चांगला स्वच्छ धुवून त्याला चिरणी आतनं मारून घेतले त्या. तर आता हे त्यात टाकते. तर आता मी ही लाल तिखट बी टाकते आणि हे शेंगदाण्याचं कूट. ही गरम पाणी केलेलं आहे, थोडं मी टाकते गरम मसाला भाजायसाठी. जरा वायसं वपलायसाठी ताटलीवर ठेवले. तर आता ही वपलाय मी जरा वायसं ठेवलेलं आहे. तर आता ही काढते मी. त्याला चांगलं तेल सुटलंय. तेल लई टाकत नाही मी, तेलाचा जास्त वापर करत नाही. तेल ही चांगलं नसतं शरीराला. थोडं तेल वापरत जावा, थोडाच मसाला वापरत जावा. बघा कालवण कसं झणझणीत होतं या. आपण रोज किती बी तेल ओतून आपल्या शरीराला चांगलं नाही. आता आपलं खायापुरतं रस्सा करायचा आहे. आता मी थोडं मीठ टाकून घेते. आता ह्याला एक दोन उकळी आणती. दोडका लय बी शिजला म्हणजे चवीला बरोबर लागत नाही. जरा व्हायचा करकला तुटायसारखा असा दोडका ठेवायचा. वांग किंवा दोडका असा लय शिजलेला असा गिरिंदा चवीला बरोबर लागत नसतो. तर आपलं दोडक्याचं कालवण आता शिजा लागलंय. एक 10 मिनिटं शिजू दे. आता एक दोडका शिजला या, चांगला रस्सा झालाय झणझणीत. बघताय तुम्ही, मी एकच टोपान तेल टाकलेलं होतं. तर लय तेल टाकून केलं म्हणजे बी लय तेल होतंय म्हणून थोडंच टाकलं होतं तेल. तर ही रस्सा आता एक खाण्यासारखा एकदम झणझणीत झालेला आहे. तुम्ही बनवा, खावा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.